म्हसवड पोलिसांचा जुगार अड्ड्यावर छापा. मौजे वाकी वरकुटे तालुका माणगावच्या हद्दीत बनवस्ती येथील लक्ष्मी मंदिराच्या आडोशाला काही इसम तीन पाणी पत्त्यावर पैज म्हणून जुगार खेळत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानं तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह वाकी वरकुटे येथील प्राप्त माहितीच्या ठिकाणी छापा मारून जुगार खेळणाऱ्या 7 आरोपींना ताब्यात घेतलं व त्यांच्यावर म्हसवड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल केला असून यामध्ये 1,72,290 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून धनाजी रामचंद्र कोके, सत्यवान रामहरी चव्हाण, गणेश भास्कर चव्हाण, सुनील दत्तात्रय माने, भास्कर भानुदास चव्हाण, दादा भानुदास चव्हाण, सूरज जगन्नाथ लोखंडे या गुन्ह्यातील आरोपींची नावे असून सर्वजण राहणार बनवस्ती वरकुटे म्हसवड तालुका माण जिल्हा सातारा. सदरची कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारनवर, रुपाली फडतरे, नवनाथ चिरकुळे, अनिल वाघमोडे, वसीम मुलानी, विनोद सपकाळ, महावीर कोकरे यांनी केली. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.